नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शिऱ्याची वडी कशी बनवायची ते. तर हे बघा, या प्रकारे अशी आपण शिरावडी बनवलेली आहे. अगदी छान मस्त झालेली आहे, अगदी चिवट वगैरे काही झालेली नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा असा जाडसर आहे, बारीक रवा नाही घेतलेला आहे, मी जाड रवा घेतलेला आहे. कढई छान गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण रवा घालून घेतलेला आहे. आता एक 2 मिनिट आपण हा कोरडाच रवा असा भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये तूप घालून भाजून घेणार आहोत. शिरा करताना अगोदर कोरडा रवा थोडा वेळ भाजून घेतला म्हणजे शिरा छान होतो. तर हे बघा, एक चमचाभरच तूप घातलेलं आहे. तर या चमचाभर तुपामध्येच आपल्याला छान रवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसच्या आच नेहमी मंदच ठेवायचे. मंद आचेवरच एक 5 ते 7 मिनिट लागतात आपल्याला रवा भाजायला. असा एकसारखा रवा भाजला म्हणजे शिराही छान चविष्ट आणि खमंग होतो. रवा जर चांगला नाही भाजला गेला तर शिरा चिकट होतो आणि वड्याही चिकट होतात. हे बघा, मस्त थोडा थोडा रव्याचा कलर बदलतोय. तर एक 7 मिनटं मला लागले होते रवा भाजायला. हे बघा, छान कलर लाल झालेला आहे आणि लाल कलर होईपर्यंतच भाजायचं आहे. आता आपला रवा पूर्ण भाजून झालेला आहे. आता मी एकीकडे पाणी गरम करत ठेवलं होतं. शिरा करताना नेहमी कडकडीत गरम पाणी वापरायचं आहे. तर आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. तर 2 वाट्या पाणी लागलेलं आहे मला. एक वाटी रव्याला 2 वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे मंद आचेवरच आपल्याला पूर्ण शिरा करून घ्यायचा आहे. तर पाणी आटेपर्यंत हे आपल्याला आता हलवून घ्यायचं आहे. मस्त रवा फुललेला आहे. तर हे बघा, एक वाटीच रवा घेतला होता तर भरपूर असा शिरा तयार होतो एका वाटीमध्ये पण. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. साखर आपल्या आवडीनुसार घालायची, कमी जास्त. तर इथे मी एक वाटी रव्याला एक वाटी साखर घातलेली आहे. आता साखर घातल्यावर परत पातळ होतं पाकासारखं. तर हे मंद आचेवरच आपल्याला असं पूर्ण हे करून घ्यायचं आहे. हे साखरेचं पाणी आटेपर्यंत हलवून घ्यायचे. पूर्ण ह्याचा गोळा तयार होतो.
हे बघा, मस्त गोळा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पूड घालून घेणार आहोत. तर अर्धा चमचा विलायची पूड घालून घेतल्यावर परत छान हलवून घ्यायचे. तर हे बघा, आता याची आपण वडी करू शकतो. तर आता एका ताटाला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे, त्या ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर हे बघा, ताटामध्ये आपण मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण गरम आहे, तर आता आपण हे वाटीने पसरवून घेणार आहोत. उलटण्याने एवढं काही पसरलं जात नाही आणि एकसारखं असं होत नाही. तर वाटीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि वाटीने हे आपल्याला पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वडी नसेल करायची तर असाही शिरा तुम्ही खाऊ शकता, पण आपल्याकडे कोण पाहुणे येणार असतील किंवा आता सणांचे दिवस आहेत तर मुलांना शिरा खायचा कंटाळा येतो, पण असं वडी वगैरे असेल तर मुलं आवडीने खातात. तर आता आपण याच्यावर खसखस घालून घेणार आहोत. खसखस आणि सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे मी, ते आपण याच्यावर घालून घेणार आहोत. हे बघा, छान सगळीकडून खसखस घालून घ्यायची, म्हणजे दिसायलाही छान दिसतं. आता मी सुकं खोबरं घालून घेते. सुकं किंवा ओलं घालून घेतलं तरीही छान लागतं. आता हाताने थोडंसं असं वरतून दाबून घ्यायचं याला, म्हणजे छान चिटकून बसतं याला. तर हे बघा, थंडही झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊया याला. तर आपल्या आवडीनुसार याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबायलाही विसरू नका, म्हणजे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.